ऑलिम्पिक पदकं का मिळत नाहीत याचा पाठपुरावा आपण करणार आहोत. हा चार्ट पहा. या चार्टमध्ये तुम्हाला चायना 37 गोल्ड मिळवून नंबर 1वर आहे आणि आपण 1 सिल्वर आणि 5 ब्रांझ मेडल मिळून 65व्या क्रमांकावर आहोत. आपला भारताचा पहिला ऑलिम्पिक संघ 1920 साली गेला होता. चायनाचा पहिला संघ ऑलिम्पिकला 1984ला आला. 2008चं बीजिंग ऑलिम्पिक त्यांनी भरवलंही आणि बीजिंग ऑलिम्पिकमध्ये पहिल्या क्रमांकावर आले 51 सुवर्णपदकं मिळवून. ऑलिम्पिक मेडल्स पाहिजे असतील तर ते सर्वात महत्त्वाचं काम आहे लहान मुलांच्या फिटनेसवर काम करा. चायनामध्ये लहान मुलांना कसं ट्रेनिंग दिलं जातं ते बघा आणि आपलीही मुलं काय करतात तेही. लहान मुलांचे फंडामेंटल मोटार स्किल्स, ज्याला आपण मूलभूत कारक कौशल्य म्हणतो, ती कौशल्य विकसित केली पाहिजेत वयाच्या 10 वर्षापर्यंत, 12 वर्षापर्यंत आणि मग त्याच्या पुढं त्या त्या खेळाचं स्किल त्याला शिकवलं जातं. 10 वर्षापर्यंत तर आमच्या मुलांना PE टीचरच नाही आहे. आमची मुलं मोबाईलमधल्या रील्सचं अनुकरण करून पिढी बर्बाद होण्याचं काम होतं आहे. काय करायचं तुम्ही ठरवा. खेळू द्या मुलांना.